इतका पैसा मगाशी जे काहीतरी तीन हजार कोटी चार हजार कोटी तर चार हजार कोटीला किती शून्य लागते तर आपल्याला कळत पण नाही एवढाला पैसा आहे यांच्याजवळ तो काय म्हणजे आपच विषय लय हार्ड आहे आपच विषय लय हार्ड आहे ना आपकडं आप खोक्यांनी कार्ड आहे पन्नास खोक्याचा जोर आहे सगळं आपण विषय हार्ड आहे आपण पन्नास खोक्यांनी कार्ड आपला आपला घरात काय आपाला मतदारसंघात नाही मान आहे पण तरी बी एकनाथ शिंदेकडे बराच म्हणे लाड आहे आपाचा विषय हाड हे किशोर आप्पा यांच्यावर मी काही फार बोलायची गरज नाही बरंच काय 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 काही बघत होते येताना काय झालं नेमकं को मतदारसंघात कोण काय बोललो कोण काय बोललं मतदारसंघातलं एक कुणाचं तरी भाषण मी ऐकत होते बहुतेक त्यांची मुलगी किंवा अजून कोणीतरी असेल मग ती बिचारी रडते ती बिचारी पाणी पिते ती बिचारी पुन्हा पुन्हा रडते ती बिचारी पुन्हा पुन्हा असं एकदम तिला कड येतोय असं आवंडा गिळून गिळून ती बिचारी आणि म्हटलं अरे एवढं एवढं असं काय दुःख झालंय तर मग आमच्या पप्पांनी खूप काम केलं आमच्या पप्पांनी एवढं काम केलं ना की पप्पांना आमचं कळ बघायला मिळत नव्हता कशासाठी माय एवढं करायचं पप्पांना घरी बस म्हणायचं एवढं कशाला पप म्हणजे पप्पा काय आम्हाला काय असं भाकरण भाजी चुरून खाऊ घालत होते का काय हा <Layout> का पप्पा आमच्या घरात येऊन भाकरी थापत होते का आमचा कापूस वेचत होते का आमचं सोयाबीन खुरपून देत होते पप्पांनी आमच्यासाठी केलं म्हणजे केलं काय केलं काय पप्पानी आमच्यासाठी आमचे पप्पा आमच्या <shift syrup Forum> अरे पंचेचाळीस दिवसाची माझी लेख होती सिझरियन झालं होतं माझं माझं सिझर झालं आणि पंचेचाळीस दिवसाचं माझं बाळ होतं आणि मी एका एक रात्रीमध्ये दुबईला जाऊन परत आले होते मला एक इंटरनॅशनलचा सा पेपर सादर करायचा होता आणि माझ्या लेकीचा मामा इथे विशाल मामा आहे जो माझ्या लेकराला बाटलीने धूत पाजत होता हे कधी सांगितलं नाही पण ते आज ते भाषण ऐकून जरा माझा वाढदिवस आठ तारखेला होता तुम्ही सगळ्यांनी ऑनलाईन बघितलं असेल माझं लेकरू घरी होता आणि मी बाहेर प्रचारात होते माझ्या लेकराचा वाढदिवस फेब्रुवारीमध्ये होता मी मुक्त संवादात पायी फिरत होते आणि लेकरू माझं घरी होत काल माझ्या भावाच्या लेकराचा दोन वर्षाच्या बाळाचा वाढदिवस होता आणि तो भाऊ माझा प्रचारासाठी माझ्यासोबत आहे आम्ही हे सांगत बसत नाही का सांगायचं नाही लोकांनी काही तुम्हाला आग्रह केला नाही नसल जमत तो बसा घरात कुणी काय लगन चिठ्ठी पाठवली होई तुम्हाला करण्यासाठी तुम्हाला ना दे तुम्ही करताय संपला विषय ना दे ना तुम्हाला तर मग पुन्हा बोलून दाखवू नका मी हे केलं मी ते केलं मी असं केलं मी तसं केलं तुम्ही तुम्ही आयत्या पिठावर रेगुट्या मारायला बसला ते, ते सांगत नाही आरव तात्यांनी जे उभं केलं होतं आरव तात्यांना कधीही गद्दारीने स्पर्श केला नाही आरव तात्यांचं सगळं आयुष्य निष्कलंक चारित्र्य म्हणून त्यांनी त्यांचं आयुष्य घालवलं त्या त्यांच्या निष्कलंक चारित्र्याला डाग लावायचं पाप तुम्ही केलं तुम्हाला अधिकार काय मिळतो आरोवतात्यांचा फोटो लावायचा आणि त्यांचं नाव घ्यायचा तुमच्यासारख्या गद्दारांनी त्यांचं नावही घेऊ नये लायकी पण नाही तुमची तुम्ही काय सांगता शहानपण राजे हो मग ते काहीतरी सांगायला लागले की म्हणे शिंदे साहेब असं झालं तसं झालं मग शिंदे साहेबांनी कुणासाठी काम केलं जरा पत्रकारांनी लक्षात घ्यावं एक साधारणतः तीन चार दिवसापूर्वी कुठंतरी भाषण चालू होतं आणि एकनाथ शिंदे असं म्हणाले की त्यांनी मला हलक्यात घेतलं म्हणून मी सरकार पाडलं हलक्यात घेतलं म्हणले उद्धव ठाकरेंनी हलक्यात घेतलं म्हणून मी सरकार पाडलं हे मात्र बरोबर आहे त्यांचं हे हे वाक्य बरोबर आहे त्यांचं दादा हो अडीच वर्षाचा काळ उद्धव साहेबांना मिळाला मी तुमच्या स्थानिकच्या प्रश्नावर जास्त येणार नाही कारण वैशाली त्यांनी फार त्याच्यावरती वेळ घालवला आणि त्या खूप विस्ताराने त्यावर बोलल्या साधारणतः अडीच वर्षाचा कार्यकाल उद्धव साहेबांना मिळाला फेक नरेटिव्ह फेक नरेटिव्ह सारखा गोंडक शब्द जे देवेंद्र फडणवीस वापरतात त्या देवेंद्र फडणवीसांनी खरंतर फेक नरेटिव्ह महानिर्मिती केंद्र हे स्वतः देवेंद्र फडणवीस आहेत ज्यांनी अनेक नरेटिव्ह इथं सेट करण्याचा प्रयत्न केला त्या देवेंद्र फडणवीसांनी इथे एक त्यांच्या लावारी स्पेट ट्रोलर्स आणि भक्तुल्यांनी पंचवीस पैशाच्या हिशोबाने जे मेसेज पेरतात त्यांनी एक गोष्ट सांगायला सुरुवात केली की मुख्यमंत्री पदाच्या काळात उद्धव साहेब घराच्या बाहेरच पडले नव्हते एक नरेटिव्ह कसं सेट केलं जातं बघाय की उद्धव साहेब घराच्या बाहेर पडले नाही उद्धव साहेब कोणाला भेटले नाही उद्धव साहेबांचा काळ कोणता उद्धव साहेबांचा काळ होता वीस एकवीस बावीसचे पाच सहा महिने या वीस एकवीस या दोन वर्षामध्ये फक्त पाचोरा नाही फक्त महाराष्ट्र नाही फक्त भारत नाही अख्खं जग कोरोनाशी झुंज येत होतं ज्या कोरोना काळामध्ये सबंद जगभरामध्ये सगळीकडे आपल्याला तीनच नियम सांगितले जात होते कि कोरोना कोरोनापासून वाचायचं असेल तर काय करावं लागेल दहा सेकंद हात धुत राहा तीस सेकंद हात धुत राहा डेटॉलने सतत सतत हात धुत राहा तोंडाला मास्क बांधा आणि गरज नसेल तर बाहेर घराच्या बाहेर पडू नका शक्य तेवढं तुम्ही तुमचं काम घरातून तुम करा शक्य तेवढे मानवी संपर्क टाळा हे तीनच नियम होते ना <coughs> हीच गोष्ट मोदी सुद्धा सांगत होते ना बावीस जानेवारी मला अजूनही आठवतो तो दिवस की जेव्हा त्यांनी जनता कर्फ्यू मांडला होता आणि त्या जनता कर्फ्यू पालन सबंद राज्याने आणि देशाने केलं होतं कशासाठी की कुणीही घराबाहेर पडायचं नाही अगदी लहान पोरांच्या शाळा ऑनलाईन भरत होत्या ना माय आपल्याकडे लेकरांच्या शाळेच्या मोबाईलचे डाटे नव्हते भरायला हा चार चार लेकरांची शाळा असतील मोबाईल एकच असायचा तरी सुद्धा आपण ऍडजस्ट करू करू लेकरांच्या शाळा केल्या ले केल्यान <coughs> आपण लेकर मोबाईल वर शिकवले दोन वर्ष अनेक लोकांनी ऑफिसच्या केल्या लोका बोलायची नातेवाईकांना भेटायचं असेल तर व्हॉट्सअप कॉल चालू होते अशा सगळ्या काळामध्ये या राज्याची काळजी घेतली ती कुटुंब प्रमुख म्हणून सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी आणि त्यांना साथ दिली होती आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी या दोन माणसांनी जे काम केलं ते काम केंद्रातलं सरकार हे भाजपचं सरकार आहे ते सरकार काँग्रेसचं नाही ते सरकार आमचं नाहीये पण केंद्रातलं सरकार भाजपचं असताना सुद्धा भारत सरकारने ठामपणे सांगितलं की सगळ्यात चांगलं काम कोरोनाच्या काळात जर कुणाचं झालं असेल तर ते महाराष्ट्र सरकारचं झालेलं आहे ते उद्धव सरकारचं झालेलं आहे दोन वर्ष हा माणूस अहो रात्र काम करत होता आपल्याला आपल्या घरातल्या माणसासारखं त्या ऑनलाईन येऊन प्रत्येक गोष्ट सांगायचे असं करा तसं करा भाज्या टिकणाऱ्या विकत घ्या इथपर्यंत सांगायचे ते कि बघा भाजीपाला आणायला सारखे सारखे बाहेर पडू नका कडधान्य वापरा डाळी वापरा त्याच्यात प्रोटीन असतं त्याच्यानं तुम्हाला ताकद मिळेल मोड आलेली धान्य खा किती बारीक बारीक गोष्टी ते समजावून सांगायचे एवढं बार काही ना आम्हाला कधी याच्या आधी कोणत्या नेत्याने सांगितलं नव्हतं कोरोना संपला पुढे काय झालं पुढे उद्धवसाहेब आजारी पडले आजार पण इतकं भयंकर होत मनक्याचा आजार जडला शरीराचा कुठलाही भाग हलत नव्हता माणूस मृत्यूशय्येवर गेला मृत्यूच्या दारेमध्ये उद्धव साहेब होते आदरणीय रश्मी वहिनी कावऱ्या बावऱ्या झालेल्या त्यांच्या डोळ्यात काहूर आपला नवरा आपलं सौभाग्य आपलं कुंकू मृत्यूच्या दारेमध्ये आहे आपली दोन लेकरं पंखा खाली घेऊन ती मावली टुकुर टुकुर टुकूर त्या तुक आयसीयूच्या लाल दिव्याकडे बघायची की काय होणार आहे आपला नवरा जगेल की वाचेल तिच्या डोक्यात हे नव्हतं की सत्तेचं काय होईल मुख्यमंत्री पदाचं काय होईल त्या खुर्चीच काय होईल कारण अमृता वहिनीमध्ये आणि रश्मी वहिनीमध्ये फरक आहे फरक आहे दोघींमध्ये त्या माऊलीला एवढंच बिचारीला पडलेलं की आपल्या नवऱ्याचं काय होईल आपल्या सौभाग्याचं काय होईल आपला नवरा आजारी आहे तो मृत्यूच्या दाड येत आहे तो मृत्यू शय्यावर झोपलेला आहे काय करावं पण त्याच वेळेला मुख्यमंत्री साहेबांकडे उद्धव साहेबांकडे काय होतं मुख्यमंत्री पद होतं म्हणजे या लोकांनी इतका यांच्याकडे पैसा इतका पैसा मुळ्याशी जे काहीतरी तीन हजार कोटी चार हजार कोटी तर चार हजार कोटीला किती शून्य लागते तर आपल्याला कळत पण नाही एवढ्याला पैसा आहे यांच्याजवळ तो काय म्हणजे लय हार्ड आहे आपाचं विषय लय हार्ड आहे ना आपाकडं खोक्यांनी कार्ड आहे पन्नास खोक्याचा जोर आहे सगळं विषय पन्नास खोक्यांनी कार्ड आहे आपला आपला घरात काय आपला मतदारसंघात नाही मान आहे पण तरी बी एकनाथ शिंदेकडे बराच म्हणे लाड आहे आपाचा विषय नाही हार हे किशोर आप्पा यांच्यावर मी काही फार बोलायची गरज नाही बरंच काय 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 बघत होते येताना काय झालं नेमकं को मतदारसंघात कोण काय बोललं कोण काय बोललं मतदारसंघातलं एक कुणाचं तरी भाषण मी ऐकत होते बहुतेक त्यांची मुलगी किंवा अजून कोणीतरी असेल मग ती बिचारी रडते ती बिचारी पाणी पिते ती बिचारी पुन्हा पुन्हा रडते ती बिचारी पुन्हा पुन्हा असं एकदम तिला कड येतोय असं आवंडा गिळून गिळून ती बिचारी आणि म्हटलं अरे एवढं एवढं असं काय दुःख झालंय मग आमच्या पप्पांनी खूप काम केलं आमच्या पप्पांनी एवढं काम केलं ना की पप्पांना आमच्या बघायला मिळत नव्हता कशासाठी माया एवढं करायचं पप्पांना घरी बस म्हणायचं एवढं कशाला पप म्हणजे पप्पा काय आम्हाला काय असं भाकरण भाजी चुरून खाऊ घालत होते का काय <laughs> <laughs> हा का पप्पा आमच्या घरात येऊन भाकरी थापत होते का आमचा कापूस वेचत होते का आमचं सोयाबीन खुरपून देत होते पप्पांनी आमच्यासाठी केलं म्हणजे केलं काय केलं काय पप्पानी आमच्यासाठी पप्पा काय अरे पंचेचाळीस दिवसाची माझी लेख होती सिझरियन झालं होतं माझं माझं माझर झालं आणि पंचेचाळीस दिवसाचं माझं बाळ होत आणि मी एका एक रात्रीमध्ये दुबईला जाऊन परत आले होते मला एक इंटरनॅशनलचा सा पेपर सादर करायचा होता आणि माझ्या लेकीचा मामा इथे विशाल मामा आहे जो माझ्या लेकराला बाटलीने धूत पाजत होता हे कधी सांगितलं नाही पण ते आज ते भाषण ऐकून जरा माझा वाढदिवस आठ तारखेला होता तुम्ही सगळ्यांनी ऑनलाईन बघितलं असेल माझा लेकरू घरी होता आणि मी बाहेर प्रचारात होते माझ्या लेकराचा वाढदिवस फेब्रुवारीमध्ये होता मी मुक्त संवादात पायी फिरत होते आणि लेकरू माझं घरी होत काल माझ्या भावाच्या लेकराचा दोन वर्षाच्या बाळाचा वाढदिवस होता आणि तो भाऊ माझ्या प्रचारासाठी माझ्या सोबत आहे आम्ही हे सांगत बसत नाही सांगायचं नाही लोकांनी काही तुम्हाला आग्रह केला नाही नसल जमत बसा घरात कुणी काय लगन चिठ्ठी पाठवली होय तुम्हाला करण्यासाठी तुम्हाला ना दे तुम्ही करताय संपला विषय ना दे ना तुम्हाला तर मग पुन्हा बोलून दाखवू नका मी हे केलं मी ते केलं मी असं केलं मी तसं केलं तुम्ही तुम्ही आयत्या पिठावर रेगुट्या मारायला बसला ते सांगत नाही आर्व तात्यांनी जे उभं केलं होतं आरोव तात्यांना कधीही गद्दारीने स्पर्श केला नाही आरोव तात्यांचं सगळं आयुष्य निष्कलंक चारित्र्य म्हणून त्यांनी त्यांचं आयुष्य घालवलं त्या आरव तात्यांच्या निष्कलंक चारित्र्याला डाग लावायचा पाप तुम्ही केलं तुम्हाला अधिकार काय मिळतो आरोव फोटो लावायचा आणि त्यांचं नाव घ्यायचा तुमच्यासारख्या गद्दारांनी त्यांचं नावही घेऊ नये लायकी पण नाही तुमची तुम्ही काय सांगता शहानपण राजे हो मग ते काहीतरी सांगायला लागले की म्हणजे साहेब असं झालं तसं झालं मग शिंदे साहेबांनी कुणासाठी काम केलं जरा पत्रकारांनी लक्षात घ्यावं एक साधारणतः तीन चार दिवसापूर्वी कुठंतरी भाषण चालू होतं आणि एकनाथ शिंदे असं म्हणाले की त्यांनी मला हलक्यात घेतलं म्हणून मी सरकार पाडलं हलक्यात घेतलं म्हणले उद्धव ठाकरेंनी मला हलक्यात घेतलं म्हणजे सरकार पाडलं हे मात्र बरोबर आहे त्यांचं हे हे वाक्य बरोबर आहे त्यांचं <laughs> दादा हो अडीच वर्षाचा काळ उद्धव साहेबांना मिळाला मी तुमच्या स्थानिकच्या प्रश्नावर जास्त येणार नाही कारण वैशाली त्यांनी फार त्याच्यावरती वेळ घालवला आणि त्या खूप विस्ताराने त्यावर बोलल्या साधारणतः अडीच वर्षाचा कार्यकाल उद्धव साहेबांना मिळाला फेक नरेटिव्ह फेक नरेटिव्ह सारखा गोंधस शब्द जे देवेंद्र फडणवीस वापरतात त्या देवेंद्र फडणवीसांनी खर तर फेक नरेटिव्हचं महानिर्मिती केंद्र हे स्वतः देवेंद्र फडणवीस आहेत ज्यांनी अनेक नरेटिव्ह इथं सेट करण्याचा प्रयत्न केला त्या देवेंद्र फडणवीसांनी इथं एक त्यांच्या लावारी स्पेट ट्रोलर्स आणि भक्तुल्यांनी पंचवीस पैशाच्या हिशोबाने जे मेसेज पेरतात त्यांनी एक गोष्ट सांगायला सुरुवात केली की मुख्यमंत्री पदाच्या काळात उद्धव साहेब घराच्या बाहेरच पडले नव्हते एक नरेटिव कसं सेट केलं जातं बघा की उद्धव साहेब घराच्या बाहेर पडले नाही उद्धव साहेब कोणाला भेटले नाही उद्धव साहेबांचा काळ कोणता उद्धव साहेबांचा काळ होता वीस एकवीस बावीसचे चे पाच सहा महिने या वीस एकवीस या दोन वर्षामध्ये फक्त पाचोरा नाही फक्त महाराष्ट्र नाही फक्त भारत नाही अख्खं जग कोरोनाशी झुंज देत होत ज्या कोरोना, कोरोना काळामध्ये सबंद जगभरामध्ये सगळीकडे आपल्याला तीनच नियम सांगितले जात होते की कोरोना कोरोनापासून वाचायचं असेल तर काय करावं लागेल दहा सेकंद हात धुत राहा तीस सेकंद हात धुत राहा डेटॉलने सतत सतत हात धुत राहा तोंडाला मास्क बांधा आणि गरज नसेल तर बाहेर घराच्या बाहेर पडू नका शक्य तेवढं तुमचं काम घरातून करा शक्य तेवढे मानवी संपर्क टाळा हे तीनच नियम होते ना हीच गोष्ट मोदी सुद्धा सांगत होते ना बावीस जानेवारी मला अजूनही आठवतो तो दिवस की जेव्हा त्यांनी जनता कर्फ्यू मांडला होता आणि त्या जनता कर्फ्यूचं पालन संबंध राज्याने आणि देशाने केलं होतं कशासाठी की कुणीही घराबाहेर पडायचं नाही अगदी लहान पोरांच्या शाळा ऑनलाईन भरत होत्या आपल्याकडे लेकरांच्या शाळेच्या मोबाईलचे डाटे नव्हते माय भरायला चार चार लेकरांची चा शाळा असतील मोबाईल एकच असायचा तरी सुद्धा आपण ऍडजस्ट करू करू लेकरांच्या शाळा केल्या नाय आपण लेकरं मोबाईल वरच शिकवले दोन वर्ष अनेक लोकांनी ऑफिसच्या मीटिंग ऑनलाईन केल्या ऑनलाईन लोक बोलायची नातेवाईकांना भेटायचं असेल तर व्हॉट्सअप कॉल चालू होते अशा सगळ्या काळामध्ये या राज्याची काळजी घेतली ती कुटुंब प्रमुख म्हणून साहेबांनी आणि त्यांना साथ दिली होती आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी या दोन माणसांनी जे काम केलं ते काम केंद्रातलं सरकार हे भाजपचं सरकार आहे ते सरकार काँग्रेसचं नाही ते सरकार आमचं नाहीये पण केंद्रातलं सरकार भाजपचं असताना सुद्धा भारत सरकारने ठामपणे सांगितलं की सगळ्यात चांगलं काम कोरोनाच्या काळात जर कुणाचं झालं असेल तर ते महाराष्ट्र सरकारचं झालेलं आहे ते उद्धव सरकारचं झालेलं आहे दोन वर्ष हा माणूस अहो रात्र काम करत होता आपल्याला आपल्या घरातल्या माणसासारखं त्या ऑनलाईन येऊन प्रत्येक गोष्ट सांगायचे असं करा तसं करा भाज्या टिकणाऱ्या विकत घ्या इथपर्यंत सांगायचे ते की बघा भाजीपाला आणायला सारखे सारखे बाहेर पडू नका कडधान्य वापरा डाळी वापरा त्याच्यात प्रोटीन असतं त्याच्याने तुम्हाला ताकद मिळेल मोड आलेली धान्य खा किती बारीक बारीक गोष्टी ते समजावून सांगायचे एवढं बार काही ना आम्हाला कधी याच्या आधी कोणत्या नेत्याने सांगितलं नव्हतं कोरोना संपला पुढे काय झालं पुढे उद्धव साहेब आजारी पडले आजार पण इतकं भयंकर होतं मनक्याचा आजार जडला शरीराचा कुठलाही भाग हलत नव्हता माणूस मृत्यूशयीवर गेला मृत्यूच्या दाडेमध्ये उद्धव साहेब होते आदरणीय रश्मी वहिनी कावऱ्या बावऱ्या झालेल्या त्यांच्या डोळ्यात काहूर आपला नवरा आपलं सौभाग्य आपलं कुंकू मृत्यूच्या दाडेमध्ये आहे आपली दोन लेकर पंखा खाली घेऊन ती मावली टुकूर टुकुर टुकूर त्या यूच्या लाल दिव्याकडे बघायची की काय होणार आहे आपला नवरा जगेल की वाचेल तिच्या डोक्यात हे नव्हतं की सत्येचं काय होईल मुख्यमंत्री पदाचं काय होईल त्या खुर्चीचं काय होईल कारण अमृता वहिनीमध्ये आणि रश्मी वहिनीमध्ये फरक आहे फरक आहे दोघींमध्ये त्या माऊलीला एवढंच बिचारीला पडलेलं की आपल्या नवऱ्याचं काय होईल आपल्या सौभाग्याचं काय होईल आपल्या नवरा आजारी आहे तो मृत्यूच्या तो मृत्यू झोपलेला आहे काय करावं पण त्याच वेळेला मुख्यमंत्री साहेबांकडे उद्धव साहेबांकडे काय होतं मुख्यमंत्री पद होत काय म्हणजे या लोकांनी इतकं यांच्याकडे पैसा इतका पैसा जे काहीतरी तीन हजार कोटी चार हजार कोटी तर चार हजार कोटीला किती शून्य लागते तर आपल्याला कळत पण नाही एवढ्याला पैसा आहे यांच्याजवळ तो काय म्हणजे आपण <laughs> आपड आहे पन्नास खोक्याचा जोर आहे सगळं आपाचं विषय लय हार्ड आहे पन्नास खोक्यांनी कार्ड आहे आपला आपला घरात काय आपला मतदारसंघात नाही मान आहे पण तरी बी एकनाथ शिंदेकडे बराच म्हणे लाड आहे हा हे किशोर आप्पा यांच्यावर मी काही फार बोलायची गरज नाही बरच काही काय काय काही बघत होते येताना काय झालं नेमकं को मतदारसंघात कोण काय बोललं कोण काय बोललं मतदारसंघातलं एक कुणाचं तरी भाषण मी ऐकत होते बहुतेक त्यांची मुलगी किंवा अजून कोणीतरी असेल मग ती बिचारी रडते ती बिचारी पाणी पिते ती बिचारी पुन्हा पुन्हा रडते ती बिचारी पुन्हा पुन्हा असं एकदम तिला कड येतोय असं आवंडा गिळून गिळून ती बिचारी आणि म्हटलं अरे एवढं एवढं असं काय दुःख झालंय तर मग आमच्या पप्पांनी खूप काम केलं आमच्या पप्पांनी एवढं काम केलं ना की पप्पांना आमच्या गळ बघायला मिळत नव्हता कशासाठी माया एवढं करायचं पप्पांना घरी बस म्हणायचं एवढं कशाला पप म्हणजे पप्पा काय आम्हाला काय असं भाकरण भाजी चुरून खाऊ घालत होते का काय हा का पप्पा आमच्या घरात येऊन भाकरी थापत होते का आमचा कापूस वेचत होते का आमचं सोयाबीन खुरपून देत होते पप्पानी आमच्यासाठी केलं म्हणजे केलं काय केलं काय पप्पानी आमच्यासाठी आमचे पप्पा <laughs> नाटक अरे पंचेचाळीस दिवसाची माझी लेख होती सिझरियन झालं होतं माझं माझं सिजर झालं आणि पंचेचाळीस दिवसाचं माझं बाळ होतं आणि मी एका एक रात्रीमध्ये दुबईला जाऊन परत आले होते मला एक इंटरनॅशनलचा पेपर सादर करायचा होता आणि माझ्या लेकीचा मामा इथे विशाल मामा आहे जो माझ्या लेकराला बाटलीने धूत पाजत होता हे कधी सांगितलं नाही पण ते आज ते भाष्य ऐकून जरा माझा वाढदिवस आठ तारखेला होता तुम्ही सगळ्यांनी ऑनलाईन बघितलं असेल माझं लेकरू घरी होता आणि मी बाहेर प्रचारत होते माझ्या लेकराचा वाढदिवस फेब्रुवारी मध्ये होता मी मुक्त संवादात पायी फिरत होते आणि लेकरू माझं घरी होतं काल माझ्या भावाच्या लेकराचा दोन वर्षाच्या बाळाचा वाढदिवस होता आणि तो भाऊ माझा प्रचारासाठी माझ्या सोबत आहे आम्ही हे सांगत बसत नाही का सांगायचं नाही लोकांनी काही तुम्हाला आग्रह केला नाही नसल जमत तो बसा घरात <laughs> कुणी काय लगन चिठ्ठी पाठवली होय तुम्हाला करण्यासाठी तुम्हाला ना दे तुम्ही करताय संपला विषय ना दे ना तुम्हाला तर मग पुन्हा बोलून दाखवू नका मी हे केलं मी ते केलं मी असं केलं मी तसं केलं तुम्ही तुम्ही आयत्या पिठावर रेगुट्या मारायला बसला ते सांगत नाही आरव तात्यांनी जे उभं केलं होतं आरव तात्यांना कधीही गद्दारीने स्पर्श केला नाही आरव तात्यांचं सगळं आयुष्य निष्कलंक चारित्र्य म्हणून त्यांनी त्यांचं आयुष्य घालवलं त्या आरव तात्यांच्या निष्कलंक चारित्र्याला डाग लावायचा पाप तुम्ही केलं तुम्हाला तुम्हा अधिकार काय मिळतो आरव तात्यांचा फोटो लावायचा आणि त्यांचं नाव घ्यायचा तुमच्यासारख्या गद्दारांनी त्यांचं नावही घेऊ नये लायकी पण नाही तुमची तुम्ही काय सांगता शहानपण राजे हो मग ते काहीतरी सांगायला लागले की म्हणजे शिंदे साहेब असं झालं तसं झालं मग शिंदे साहेबांनी कुणासाठी काम केलं जरा पत्रकारांनी लक्षात घ्यावं एक साधारणतः तीन चार दिवसापूर्वी कुठतरी भाषण चालू होतं आणि एकनाथ शिंदे असं म्हणाले की त्यांनी मला हलक्यात घेतलं म्हणून मी सरकार पाडलं हलक्यात घेतलं म्हणले उद्धव ठाकरेंनी मला हलक्यात घेतलं म्हणून मी सरकार पाडलं हे मात्र बरोबर आहे त्यांचं हे हे वाक्य बरोबर आहे त्यांचं <coughs> दादा हो अडीच वर्षाचा काळ उद्धव साहेबांना मिळाला मी तुमच्या स्थानिकच्या प्रश्नावर जास्त येणार नाही कारण वैशाली त्यांनी फार त्याच्यावरती वेळ घालवला आणि त्या खूप विस्ताराने त्यावर बोलल्या साधारणतः अडीच वर्षाचा कार्यकाळ उद्धव साहेबांना मिळाला फेक नरेटिव्ह फेक नरेटिव्ह सारखा गोंडस शब्द जे देवेंद्र फडणवीस वापरतात त्या देवेंद्र फडणवीसांनी खरंतर फेक नरेटिव्हचं महानिर्मिती केंद्र हे स्वतः देवेंद्र फडणवीस आहेत ज्यांनी अनेक नरेटिव्ह इथं सेट करण्याचा प्रयत्न केला त्या देवेंद्र फडणवीसांनी इथं एक त्यांच्या लावारी स्पेट ट्रोलर्स आणि भक्तुल्यांनी पंचवीस पैशाच्या हिशोबाने जे मेसेज पेरतात त्यांनी एक गोष्ट सांगायला सुरुवात केली की मुख्यमंत्री पदाच्या काळात उद्धव साहेब घराच्या बाहेरच पडले नव्हते एक नरेटिव्ह कसं सेट केलं जातं बघा की उद्धव साहेब घराच्या बाहेर पडले नाही उद्धव साहेब कुणाला भेटले नाही उद्धव साहेबांचा काळ कोणता उद्धव साहेबांचा काळ होता वीस एकवीस बावीसचे चे पाच सहा महिने या वीस एकवीस या दोन वर्षामध्ये फक्त पाचोरा नाही फक्त महाराष्ट्र नाही फक्त भारत नाही अख्खं जग कोरोनाशी झुंज देत होत ज्या कोरोना, कोरोना काळामध्ये सबंद जगभरामध्ये सगळीकडे आपल्याला तीनच नियम सांगितले जात होते कोरोना कोरोनापासून वाचायचं असेल तर काय करावं लागेल दहा सेकंद हात धुत राहा तीस सेकंद हात धुत राहा डेटॉलने सतत सतत हात धुत राहा तोंडाला मास्क बांधा आणि गरज नसेल तर बाहेर घराच्या बाहेर पडू नका शक्य तेवढं तुम्ही तुमचं काम घरातून करा शक्य तेवढे मानवी संपर्क टाळा हे तीनच नियम होते ना हीच गोष्ट मोदी सुद्धा सांगत होते ना बावीस जानेवारी मला अजूनही आठवतो तो दिवस की जेव्हा त्यांनी जनता कर्फ्यू मांडला होता आणि त्या जनता कर्फ्यूचं पालन संबंध राज्याने आणि देशाने केलं होतं कशासाठी की कुणीही घराबाहेर पडायचं नाही अगदी लहान पोरांच्या शाळा ऑनलाईन भरत होत्या आपल्याकडे लेकरांच्या शाळेच्या मोबाईलचे डाटे नव्हते भरायला चार चार शाळा मोबाईल एकच असायचा तरी सुद्धा आपण ऍडजस्ट करू करू लेकरांच्या शाळा केल्या नाय आपण लेकरं मोबाईल वर शिकवले दोन वर्ष अनेक लोकांनी ऑफिसच्या मीटिंग ऑनलाईन केल्या ऑनलाईन लोक बोलायची नातेवाईकांना भेटायचं असेल तर व्हॉट्सअप कॉल चालू होते अशा सगळ्या काळामध्ये काळजी घेतली ती कुटुंब प्रमुख म्हणून उद्धव साहेबांनी आणि त्यांना साथ दिली होती आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी या दोन माणसांनी जे काम केलं ते काम केंद्रातलं सरकार हे भाजपचं सरकार आहे ते सरकार काँग्रेसचं नाही ते सरकार आमचं नाहीये पण केंद्रातलं सरकार भाजपचं असताना सुद्धा भारत सरकारने ठामपणे सांगितलं की सगळ्यात चांगलं काम कोरोनाच्या काळात जर कुणाचं झालं असेल तर ते महाराष्ट्र सरकारचं झालेलं आहे ते उद्धव सरकारचं झालेलं आहे <प्थाँगा> दोन वर्ष हा माणूस अहो रात्र काम करत होता आपल्याला आपल्या घरातल्या माणसासारखं त्या ऑनलाईन येऊन प्रत्येक गोष्ट सांगायचे असं करा तसं करा भाज्या टिकणाऱ्या विकत घ्या इथपर्यंत सांगायचे ते की बघा भाजीपाला आणायला सारखे सारखे बाहेर पडू नका कडधान्य वापरा डाळी वापरा त्याच्यात प्रोटीन असतं त्याच्याने तुम्हाला ताकद मिळेल मोड आलेली धान्य खा किती बारीक बारीक गोष्टी ते समजावून सांगायचे एवढं बार काही ना आम्हाला कधी याच्या आधी कोणत्या नेत्याने सांगितलं नव्हतं कोरोना संपला पुढे काय झालं पुढे उद्धव साहेब आजारी पडले आजार पण इतकं भयंकर होतं मनक्याचा आजार जडला शरीराचा कुठलाही भाग हलत नव्हता माणूस मृत्यूशय्येवर गेला मृत्यूच्या दारेमध्ये उद्धव साहेब होते आदरणीय रश्मी वहिनी कावऱ्या बावऱ्या झालेल्या त्यांच्या डोळ्यात काहूर आपला नवरा आपलं सौभाग्य आपलं कुंकू मृत्यूच्या दाडेमध्ये आहे आपली दोन लेकर पंखाखाली घेऊन ती मावली टुकूर टुकुर टुकूर त्या यूच्या लाल दिव्याकडे बघायची की काय होणार आहे आपला नवरा जगेल की वाचेल तिच्या डोक्यात हे नव्हतं की सत्तेचं काय होईल मुख्यमंत्री पदाचं काय होईल त्या खुर्चीचं काय होईल कारण अमृता वहिनीमध्ये आणि रश्मी वहिनीमध्ये फरक आहे फरक आहे दोघींमध्ये त्या माऊलीला एवढंच बिचारीला पडलेलं की आपल्या नवऱ्याचं काय होईल आपल्या सौभाग्याचं काय होईल आपला नवरा आजारी आहे तो मृत्यूच्या दाड येत आहे तो मृत्यू झोपलेला आहे काय करावं पण त्याच वेळेला मुख्यमंत्री साहेबांकडे उद्धव साहेबांकडे काय होतं मुख्यमंत्री पद होतं काय म्हणजे या लोकांनी इतका यांच्याकडे पैसा इतका पैसा मनाशी जे काहीतरी तीन हजार कोटी चार हजार कोटी तर चार हजार कोटीला किती शून्य लागते तर आपल्याला कळत पण नाही थोड्याला पैसा आहे यांच्याजवळ तो काय म्हणजे लय हार्ड आहे हार्ड आहे ना कार्ड आहे पन्नास खोक्याचा जोर आहे सगळं आपाचा विषय लय हार्ड आहे पन्नास खोक्यांनी कार्ड आहे आपला आपाला घरात काय आपला मतदारसंघात नाही मान आहे पण तरी बी एकनाथ शिंदेकडे बराच म्हणे लाड आहे आपाचा विषय हाड हे किशोर आप्पा यांच्यावर मी काही फार बोलायची गरज नाही बरंच काही काय काही काही बघत होते येताना काय झालं नेमकं को मतदारसंघात कोण काय बोललो कोण काय बोललं मतदारसंघातलं एक कोणाचं तरी भाषण मी ऐकत होते बहुतेक त्यांची मुलगी किंवा अजून कोणीतरी असेल मग ती बिचारी रडते ती बिचारी पाणी पिते ती बिचारी पुन्हा पुन्हा रडते ती बिचारी पुन्हा पुन्हा असं एकदम तिला कड येतोय असं आवंडा गिळून गिळून ती बिचारी आणि म्हटलं अरे एवढं एवढं असं काय